एका टोकाला संगम महीश्णा, महीश्णा या ठिकाणी महेशनाथ दा महेश जे कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमासाठी बराच वेळ झालाय खरं तर मलाही माहिती आहे पुढं बसणाऱ्यांचा स्टॅमिना ना आहे परंतु जाहीर मेळावा जाहीर बैठक ही पहिलीच आहे याच्या आधी दोन बैठका झाल्या परंतु त्या ठराविक लोकांमध्ये ठराविक पदाधिकाऱ्यांमध्ये झाल्या होत्या आणि हा घेण्याचा हेतू आहे की आता हो जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक येणार आहे या निवडणुकीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आपला झेंडा लावला पाहिजे आपला म्हणजे स्वाभिमानी विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आपण बघतोय की देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारने जी कामं केली आहेत म्हणजे आपण बघतोय आता संगम मधला रस्ता असू द्या म्हणजे असे कॉन्क्रीटचे रस्ते या तालुक्यामध्ये पाच सहा रस्ते वाले हे आपल्याला ह्याच्या आधी कधी बघायला मिळालं नव्हतं हे नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलेलं काम आहे पीएम किसानची योजना हो असेल राज्याची लाडकी बहीण हो योजना असेल किंवा आपल्याला शेतीपंपाला सोलरसाठी कुसुम योजना हो असेल अशा कितीतरी योजना हो आहेत म्हणजे नमो शेतकरी योजना हो आहे म्हणजे अशा कितीतरी योजना ह्या सरकारनं ह्या तालुक्यातल्या ह्या राज्यातल्या जनतेसाठी लाडक्या बहिणींसाठी शेतकऱ्यांसाठी केलेल्या आहेत आणि या योजनेचा लाभ तळागाळातला प्रत्येक माणसापर्यंत पोहोचतोय हा लाभ प्रत्येक ठिकाणी पोहोचला पाहिजे यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणून या योजनेच्या माध्यमातून लोकांनी आपल्या बरोबर म्हणजे महायुती बरोबर आलं पाहिजे आणि सर्व मित्र पक्षांबरोबर आलं पाहिजे असं सगळा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे खर तर बोलायचं भरपूर होत पण थोडीशी वेळेची मर्यादा आली हरकत नाही म्हणजे आपण बघितलं असेल पहिलगाम हल्ल्यानंतर आपल्या केंद्रातल्या सरकारनं जे सगळे पाकिस्तानमधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले जगामध्ये आपली एक प्रतिमा तयार झाली आणि अशी प्रतिमा पूर्वी काय व्हायचं नेहमीच हल्ले व्हायचे बॉम्बस्फोट व्हायचे पण आपण फक्त निषेध करायचं किंवा पुरावे द्यायचे पण यावेळी तसं नाही झालं मोदी पाहिल्यापासून मोदीचं सरकार आल्यापासून आपण त्याला उत्तर द्यायला लागलो प्रत्युत्तर द्यायला लागलो आणि जग सुद्धा आता आपल्या बरोबर आहे जगाने सुद्धा आपली शक्ती मान्य केली आणि म्हणून अमेरिकेने निर्बंध लादून सुद्धा आपण वाकलो नाही रशिया चीन भारताची एकत्र युती झालेली आहे आणि त्याच्यामधून आपण आपला देश पुढं कसा जाईल आपल्या लोकांना फायदा कसा होईल हेही सगळे प्रयत्न चालू आहे आता विषय तालुक्याचा कारण आपल्याला इच्छा तालुक्याच आहे पाहिजे कारण बऱ्याच जणांनी माझा उल्लेख केला चांगले हेतून नाही केला वाईट हेतूनच केला कारण मी जाणले मी जाणले त्याची फळ बघतोय आपण सगळे असं सगळ्यांचा हेतू होता काय चूक नाही तुमची ही चूक मला मान्य आहे माझ्याकडून झाली परंतु तुम्हाला एक सांगतो चुकीला नका काय दोन हजार चौदाच्या विधानसभेला जानकरांचा आपण अर्ज भरला अर्ज बाद झाला ऐनवेळी माळशेरी मधून अनंत खंडागळे ज्यांचा कुणा संबंध नाही काय नाही काय नाही त्या सात आठ दहा पोरांनी त्यांनी अर्ज भरला होता अपक्ष म्हणून आपण त्यांना ऐनवेळी स्वीकारला अपक्ष असल्यामुळे त्याला चिन्ह पाहिजे ते मिळालं नाही चिन्ह मिळालं कोल्हापुरी चप्पल ते होत सोळाव्या नंबरला मतपत्रिकेत ते होत फिकट दिसायला तरी सुद्धा एकाहत्तर हजार मतं मिळाली होती किती मत मिळाली होती एकाहत्तर हजार पाच वर्ष परत थांबावं लागलं आम्ही विचार करायला सगळेच करायला लागलो चेअरमनचा कॉन्फिडन्स तुम्हाला माहिती आहे राव कॉन्फिडन्स काय असतो ते आता काय होतंय काळजीच करू नका लगेच होतंय का असं म्हणतात पण पाच वर्ष जातील म्हणून म्हणजे मी खर तर श्रीकांत मागे श्रीकांत भारतीयांच्या की आम्हाला एक उमेदवार द्या कारण अर्ज रद्द होणार कारण माहिती पडले सत्तेत होती ताकदवार होती काही करून अर्ज रद्द करत होती आणि परत पाच वर्ष घालवायची म्हणजे थोडं काळ नाही म्हणून त्यांच्या माग मी किमान सहा महिने होतो दर पंधरा दिवसाला जायचो आणि त्यांना मनाचा आम्हाला उमेदवार द्या आणि एकदा करकमला ते रोंगे सरांसाठी विजय करकम कारखाना बघायला आलो होतो बँके ताब्यात घेतला कारखाना त्यांना घ्यायचा सरांना म्हणून जाताना परत म्हणला होते उमेदवार द्याय की तेवढे का आम्हाला कोणीतरी वेळी त्यांना आठवड्या म्हणले राम आहे की म्हणले बाळा म्हणले या म्हणले मुंबईला तुमची भेट घालून तुम्हाला कसा वाटतोय बाबा मी म्हणलं आम्हाला कुरगी द्यायच्या कसा वाटतोय आम्हाला उमेदवार पाहिजे भाजपचा पाहिजे भाजपची यंत्रणा येईल भाजपची सगळी व्यवस्था होईल सभा लागतील द्या उमेदवार नाही ना तुम्ही मुंबईला या एकदा म्हणले सहाव्या मजल्यावर महिला कार्यालय तिथे गेलो त्यांची भेट घालून दिली त्यांना तालुक्यात आणलं काय म्हणून आणायचं तर त्यावेळी ती योजना होती भाजपची पहिला विस्तार कुर्डवाडीचा आम्ही सहविस्तारक म्हणून आणलो सहविस्तारक म्हणून आणलं साधारण एक दीड वर्ष तालुक्यामध्ये फिरवलं म्हणजे एकदा संजय देश वाढदिवस त्या जनसेवा हॉटेलच्या शेजारी करायला होता करता ते करताना रामभावने दोन खुर्चे आणल्या एक मला आणि एक ते पाडतो त्याला राग आला पाडतो त्या म्हणजे दोन कशा खुर्च्या आणला ते मला तुम्हाला काय झालं मला रामभाव काय माहिती पाडतो त्या आहे काय म्हणलं म्हणलं राम भाऊ तर तेवढ्या सांगितलं चार पोरं लागली कडेने फिरायला त्याचा वाढदिवस होई केक कापून हे होई पर्यंत आली चार पोरं लागली फिरायला कडे महाराष्ट्र मध्ये मी ओळखलं की राम भाऊ पोरं आले ती रामभाव गाडीत घातलं निमगावला आणलं जेवायला घातलं आणि रात्री उश्या किंवा सकाळी त्याला परत रूमवर पोहचवलं अशा परिस्थितीमध्ये आपण रामभावाला आणलं तालुक्यात फिरवलं सगळ्यांची ओळख करून दिली पण ज्यावेळी आणताना श्रीकांतजी माझ्या समोर म्हणले होते आम्ही राम म्हणलो होतो की उत्तमरावचा फॉर्म बाद झाला तर तुम्ही संधी पहिला उमेदवार हे उत्तमराव नाही श्रीकांतजी मला तिथला नाही उत्तमरावचाच आहे पण जर अडचण आली तर राम तुला संधी तुला पाठवतो हो याचा अर्थ तुला तिकीट आहे असं अजिबात नाही पहिलं उत्तम राव नसेल तर तू पण लोकसभेला चित्रच बदललं लोकसभेला माहिते पडले भाजप भाजपमध्ये आले आणि मोहिते पडला शब्द दिला होता की तुमच्या पसंतीचा उमेदवार विधानसभेला लोकसभेत सिनेमाळग्रज होते आणि म्हटलं तिने लावून धरला उमेदवार मला ते कसे म्हटले पवार काका आमचं डॉक्टर ठरलं डॉक्टर सर्व हलक्या वाजवतोय खरंय त्यांचं मोहिते पाटलांनी डॉक्टरच काढलं होतं परंतु श्रीकांतजी मार्फत पर सगळ्यांनी प्रयत्न केले आम्ही त्या प्रयत्न ठीक आहे पुढे काय झालं तुम्हाला माहिती आहे मोहिते पाटलांची चार तारखेला फॉर्म भरत शेवटची तारीख होती चार तारखेला सकाळी आठ का नऊ वाजता रामभाऊ पहिल्यांदा शिवरत्न बंगल्यावर गेले त्यावेळी त्यांना शिवरत्न बंगला माहीत झाला तोपर्यंत रामभाऊ हे आपल्या सगळ्यांमध्ये विरोधकांचा रामभाव आमदार झाले सव्वीसशे मताने झाले ते किमान पंचवीस हजार मतान झाला तर माझ्यावर तर राग गेला असता आज मी उत्तम सगळी एवढी म्हणत होती एकट आला तरी उचलत होता सव्वीसशे त्यामुळे केवळ तुमचं झालं तुमच्या म्हणजे त्यांचा राग का म्हणून माझ्यावर आहे परंतु त्यांचा अर्ज रद्द होतोय माहीत होतं रद्द होईल माहीत होत म्हणून रामला आणलं ठीक आहे बाकी सगळं काय बोलायची गरज नाही आता तालुक्यात तुम्ही काय झालंय बघितलंय कस झालं हे बघितलंय आणि काय लोक बघतायत म्हणजे खर तर मला सुभाषांचा उल्लेख केला मला सतीशने केला उल्लेख सुभाष तुम्ही केला तुम्हाला एक सांगतो म्हणजे ज्यावेळी रवी काका पराडेंचा नगरच्या पुढं खून झाला त्यावेळी रवी काका दत्तापा सगळे सुभाष अण्णांचे बरोबरचे सुभाष अण्णांचे खास कार्यकर्ते होते अडचणीत काम करणारी तळागाळातली माणसं होती त्यावेळी रात्री दहा वाजता सुभाष मोटरसायकलवर इथं आले होते हे धाडस कसे येतो ज्या भागामध्ये खून झाला त्यावेळी एवढं दहशतीत तालुक्यामध्ये तरी सुभाष अण्णा मोटरसायकल वर सोपं घेऊन आले होते नार्थवर की दोघच मोटरसायकल इथं आली होते हे धाडस कधी येतं ज्यावेळी तुम्ही निष्कलंक असता ज्यावेळी तुम्ही फक्त समाजासाठी चांगलंच काम केलं असेल ज्यावेळी तुम्हाला जरा सुद्धा मनात भीती नसेल की माझ्यावर कोणी हल्ला करेल वार करेल मारेल तुमचं चांगलं काम असेल तेव्हाच हे धाडस येत आणि ते सुभाषांकडे होतं धाडस कारण सुभाषांना निष्कलंक होते कुणाच्या वाळ्या पाच पाय न देणाऱ्या वृत्ती दे सुभाषांना ठीक आहे राजकीय अर्थ नव्हतं पण सुभाषांना सगळ्या प्रामाणिक निष्कलंक माणूस नव्हताच तालुक्यामध्ये आणि म्हणून लोकांना आजही सुभाषांना सांगते नेता कसा असावा असा निष्कल असा पण आता मात्र कुठल्याही नेत्याला माघ पैलवण्याची गाडी घ्यायच्याशी फिरता येत नाही हे कशासाठी राजकीय विरोधक म्हणून आम्ही काम केलं म्हणजे मला माहिती आहे त्या कमांडर गाडीला स्पीकर लावायचो गाडी यायचो प्रचाराला समजा संघ मध्ये प्रचार आला एकाकडे गाडी उभी करायची खाली उतरायचं हो आणि बोलायला सुरुवात करायची आपलं माईक घेऊन एक माणूस जवळ येत नव्हतो रस्त्याकडील एक दोन माणसं असं जे लांब लांब माणसं उभा राहायची जवळ सुद्धा येत पाणी चाहतू सोडून त्या पत्ताच नसायचा म्हणजे अशा परिस्थिती सुद्धा आम्ही सगळ्या भागामध्ये वापरे वापेगाव लावून ती गाव इकडून त्यावेळी त्या भागात प्रचार केलाय परंतु आम्हाला कुणी अडवायला आलो नव्हतं आता जे प्रकार झाला ना राजकीय हिता झालेला प्रकार ही वेळ का तुमच्या पायाखाली बाळूच तर का महेशने सांगितले शेजारचं कार्यालय ठरवलं होतं त्या कार्यालयाला तुम्ही वेळ आली तुमच्यावर तालुक्यातल्या किती लोकांना फोन केले जाऊ नका गेला तर तुम्ही माझे विरोध अरे हे कुठली पद्धत ही भाजपची आहे आहे राष्ट्रवादी जे आहेत तालुक्यातले आहेत आणि तरीच तुम्हाला भीती वाटते आणि मी म्हणजे कोण मी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात कधी गेला होता का त्या कार्यालयात प्रत्येक केवीन वर मागच्या बाबतीत स्टिकर लावले मोठं मोठ आणि तिथं काय लिहिलंय प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवटी मी याचा अर्थ सगळ्यात पहिलं देशावर प्रेम नंतर पक्षाचा विचार करू आणि सगळ्यात शेवटी काय राहिलं तर आपल्याला इथं मात्र उलट आहे प्रथम मी नंतर मी आणि शेवटी सुद्धा मीच पक्ष नाही ही कुठली विचारसरणी ही भाजपची विचारसरणी अजिबात नाही कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम केले मला परवा एकदा निरोप दिला अहो काय निम्मा तुम्हाला तिकीट देऊ म्हणजे नाही देऊ की तुम्हाला तिकीट अरे देऊ की म्हणजे कोण अरे देणार तुम्ही कोण हा तालुका आमचा लोक आमची पक्ष आमचा आम्ही पक्षाचे आम्हाला पार्टी आहे ना तिकीट द्यायला तुम्ही कोण देणार असं बऱ्या जणांना आम्ही दाखवले आता मला असे म्हटलं ना तीन चार सतीश तीन चार माणसं कमी आता काही होणार नाही सतीश माणूस कमी होणार नाही उलट घ्या चुकल्या सारखं वाटणार लोकांना माहीत नव्हतं की तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा असंतोष आहे लोकांना माहीत नव्हतं आता लोकांना स्पष्ट झालंय जाहीर झालंय पुढच्या वेळी याच्या किती पट गर्दी होते आपण बघा पुढच्या वेळी निमगावला आहे ना निमगावला गर्दी बाकी कारण ह्या तालुक्यामध्ये आम्ही काय आयत कुणाकडून आलो नाही कुणाच्या आयत्या जीवनावरून हो, राजकारण करत नाही जेवढं तुमचं वय आहे तेवढं आमचं राजकीय जीवनाचा अनुभव आहे आम्ही तेवढं संघर्ष करून इथपर्यंत आलोय आमच्या दोन पिढ्यांनी संघर्ष केला ह्या तालुक्यातला के दोन पिढ्यांनी संघर्ष केलाय थोडा थोडा का नाही केला yeah. दोन पिढ्या संघर्ष करून आम्ही टिकून राहिलोय सगळी ह्याच्या आधी तर पाचवी शक्ती होती विरोधामध्ये हो सगळ्या संस्था एका बाजूला होत्या सगळी एका बाजूला होती आता काहीच राहिलं नाही सगळं मोकळं झालंय तालुका तालुका शंभर टक्के मोकळा आहे आणि अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीनं धमक्या देत असला कोणाला दम देत असला अधिकारी पाठवत असला पोलीस पाठवत असला काय तुम्हाला मारामाऱ्या करायला लावताय तुम्ही मला ते वेळा बघ पुरुष एका कामासाठी गेलो होतो तेवढी एका पोलिसाने मला बाजूला घेऊन सांगितलं मी त्याला सांगा म्हटलं काय झालं हा म्हणजे ते दोन नंबर वाली गाडी घेऊन फिरते दोन नंबर वाले लागतात म्हणजे नाही सर म्हणजे पडद्या मागे लागतात कि ते मात्र बरोबरच आहेत म्हणजे गाडी हे मला पोलिसाने सांगितलं म्हणजे अशा पद्धतीनं ह्या तालुक्याला चुकीचं वळण लावायचा प्रयत्न होतोय मला तुमचं काम केलंय अरे तुम्हाला काम करायला आमदार केले ना तुम्हाला काम करायला आमदार कोणी केलं या तालुक्याने केलं आम्ही केलं आणि म्हणून तुम्ही काम करू शकता तुम्ही नसता आमदार तर काम करू शकला आता किती करताय लोकांना समजलं ना आता वर्षभरात तर लोकांचा अनुभव आहे आश्वासन दिलेली किती पूर्ण झाले किती होत आहेत सगळं माहिती लोकांना त्यामुळं अशा राहू नका हा तालुका प्रचंड अडचणीत लढलाय प्रचंड लोकांचा ऊस जात नव्हता दूध जात नव्हतं सोसायटीच कर्ज मिळत नव्हतं अशा अडचणीत ना हा तालुका टिकून राहिला लोकांनी पर्याय शोधले जाऊन पर्टिकुला रमेश पाटला तिथं जाऊन शिंदे साहेबकडे गाठलो एरंगाडम सुभाष शिंदे सुभाष शिंदे ना गाठवडम होते पतसंस्था काढल्या लोकांनी पर्याय शोधले त्या भागात लोकांनी इकडे ऊस घालव पायीनगरला ऊस घालवला लोक दमत नाही गैरसमजत असाल तर दूर करा गैरसमज कि लोक दम दम तर थांबतील अधिकाऱ्यांमार पोलिसांमार्फत देऊ अजिबात यातलं काही यशस्वी होणार नाही ज्याला काय अपेक्षा आहे चिरीबिरीची तेवढच थांबत दुसरं कोणीच थांबणार नाही दुसरा, दुसरा स्वाभिमानी माणूस थांबणार नाही आणि म्हणून आम्ही ह्या मेळाव्याला स्वाभिमानी कार्यकर्त्यांचं मेळावा नाव दिलंय त्याचा ना अर्थ असा आहे जे जे स्वाभिमानी आहेत ते सगळे बरोबर आले आणि ते ते सगळे बरोबर राहणार आहेत मी तर काही सांगत नाही बाबा इकडं फोन करत माझं स्टेटस ठेवा माझं स्टेटस ठेवा माझं स्टेट करा आणि काय वेळ ती सांगायची तुम्ही लोकांच्या हृदयात असायला पाहिजे तुम्ही असायला पाहिजे स्टेटस आणि आपली संस्कृती काय मग म्हटलं तुम्ही एका दिवसात मला महिते पडल्याने स्वीकारला आणि त्याच्या वर्ष स्वीकारलं तुम्हाला आमदार केलं आपली संस्कृती आहे की ज्याची खावी कोळी त्याची वाजवावी टाळे मग इथं मात्र खरच पुढचं तुम्हाला माहिती आहे काही आहे म्हणजे अशी परिस्थिती आहे पण ही परिस्थिती ह्या तालुक्यातली नाही मला सगळ्यांचे उल्लेख केला ना सगळी परिस्थिती हे सगळे संस्कार हे सगळे बाहेरून आले आणि म्हणून मला सांगितलं सरकार तुम्ही जर ह्या मेळाव्याला गेला तर माझ्या विरोधात आहे अरे आम्ही तुमच्या विरोधात आहे भाजपच्या विरोधात थोडंच आहे आम्ही भाजपचे आहे आम्ही युतीचे आहे सगळे त्यामुळे तुम्ही तस काय समजू नका आणि जेणे जेणे लोकसभेला विरोधात काम केलं ज्यांनी विधानसभेला विरोधात काम केलं तुम्ही त्यांना भाजपचे पदाधिकारी केले तुम्ही त्याला मंडळाध्यक्ष केले का फक्त तो माझा भाट असला पाहिजे मी बस म्हटले बसतोय का मग त्याला पदाधिकारी तो भाजपचा कार्यक्रम नसला तरी चालेल पण भाट पाहिजे माझा असं नाही चालत तर छोटा माणूस असतो द्या त्याचं सुद्धा ऐकलं पाहिजे त्याचं काय म्हणणं ते ऐकलं पाहिजे ते तुम्ही ऐकत नाही आणि मग असे बऱ्याच मी उल्लेख केला की अधिकारी कोण हप्ते घेत ते घेत आहेत मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो म्हणजे मला सांगत बरेच माहिती उदाहरण एकच उदाहरण सांगतो पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या कोणाचा तरी गांजा पकडला तिथल्या पोलिसांनी पकडला गांजा दहा मिनिटांमध्ये पोलिस त्यांच्या स्टाईल त्याला बोलली काय बोलायच्या भाषेत काय असेल ती बोलली दहा मिनिटात फोन आला माझा कार्यकर्ताय गाडी सोडून द्या दिली सोडून गाडी परत फोन आला तू त्याला असं का बोला तसं का बोला साहेब तुम्ही सांगितलं गाडी सोडून मी कोणासुद्धा दाखल केला नाही तू त्याला असच का म्हणला ती भेटायला आला बंगल्या आणणार सुद्धा मला माहिती आहे भास्कर कस काय मला त्याने फोन करून सांगितलं मी त्याला घेऊन तुला बंगल्यावर भेटता भेट नाही म्हणले दोन तास ते आलेत म्हणजे स्वतः भेटल्यावर काय अजिबात नाही तुझी बदली तुझी बदलीच करायची आणि बदली करायची नाही तर माउले हळव काय आपले कोणत्या आणणार त्यांच्या मनात त्यांना पाच लाख घेतली आणि तरी मला नाही बदली पाच लाख देत नाही माझी बदली झाला हरकत नाही त्याची बदली केली नुसती बदली नाही केली आण मला हा किस्सा परिचारक मार्करी पण सांगितलं पत्रिका द्यायला गेलो माझ्या मला तुमच्या पुत्र आमच्या लयच पोलिसांच्या बदल्या करते हप्ता देत नाही म्हणून म्हणजे काय आपली प्रतिमा विजय कुमार देशमुखांकडे आम्ही गेलो तो लोकसभा नंतर निवडणुकीनंतर कसलं पार्सल दिलं आमच्यात सगळे भांडण लावून गेलं म्हणले निवडणुकीला आलं सगळे भांडण लावून गेलं म्हणले काय तुम्ही कसं काय स्वीकारलं आम्ही स्वीकारले म्हटलं तर काय तरी इलाज नाही म्हणले झाले ते झालेच म्हटलं आमच्याकडून तेव्हा तुम्ही लय भाजपचे प्रेम आहे म्हणून सांगता तुम्ही स्टेटस टाकता फोटो टाकता फडणवीस आहे काय अधिकारी ना म्हणायचं मी सांगतो काम करताय की नाही सीएम ला लग फोन लगेच कॉन्फरन्स सीएम ला फोन घ्यायचा तिकडे कोण बोलताय कोण असतो तरी म्हणा साहेब बिझी आहेत जरा परत पोहोचलो नाही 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 साहेबांना सांगा की असं अधिकारी करतोय आवायला पीएल नसतोय देवेंद्र फडणवीस पण नाही पण हप्ते करायसाठी ही पद्धत आहे ह्याच्यामुळं भाजप बदनाम होतोय त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस बदनाम होत आहे पक्षाला बदनाम करायचा कार्यक्रम इथं आणि भाजप खरच प्रेम होत तुम्ही पाच वर्षात मध्ये भाजप कार्यालय आहे ज्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांनी केलं एकदाही कार्यालयात चाललंय पाच वर्ष एकदाही किंवा एकदा ही भारतीय जनता पार्टी बैठक घेतली तुमचं बघितला पाहिजे त्यामुळं पुढच्या वेळ आहे विषय त्यामुळं ह्या तालुक्याला चुकीचं वळून लागत नाही ह्या तालुक्यामध्ये